फॉर्च्युनरचे मानकरी कोण? फक्त काही तास उरले. मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस मैदान पार पडतंय, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान. हे मैदान एक आदत एक दुसरा, एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं असणार आहे. आणि या मैदानाचे लॉट काढणे चालू आहेत चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवरती. तर नक्कीच कोण कोणत्या कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा चिठ्ठी पहिल्याच गटामध्ये निघाली. गट क्रमांक 1मध्ये सर्जा आपल्याला पाहताना दिसेल. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बाब्या बऱ्याच दिवसानंतर कमबॅक करतोय आणि बाब्या आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पाहताना दिसेल. आणि याच गटामध्ये घाणंदकरांचा दुर्गा किंवा बाब्या पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो, एक टॉपची लढत आपल्याला पाहताना दिसेल, बाब्या वर्सेस दुर्गा. त्यानंतर याच गटामध्ये सुंदर किंवा साई पाहताना दिसेल. गट क्रमांक 3मध्ये मित्रांनो काशी आणि विराट हा जोड पाहताना दिसेल. गट क्रमांक 4मध्ये नाशिकचा पाकऱ्या आणि मथुर हा जोड पाहताना दिसेल. गट क्रमांक 7मध्ये पिस्टनच्या नावाने चिठ्ठी निघाली. बोया पिस्टन पळतोय का सोन्या 22-11 पळतोय का छोटा पिस्टन पळतोय? गट क्रमांक 8मध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि लखनसोबत आपल्याला सावळ्या पाहताना दिसेल. गट क्रमांक 10मध्ये बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 किंवा सर्जा 1001 पाहताना दिसेल. आणि याच गटामध्ये रायबाच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली. गट क्रमांक 11मध्ये एक टॉप लढत पाहताना दिसेल मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमिताभ पाटील यांचा चिमण्या किंवा शंभू किंवा त्यांचा वादळ या तिन्हीपैकी एक पाहताना दिसेल. आणि वर्सेस उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन किंवा राजा पाहताना दिसेल. एक टॉपची लढत पाहायला मिळेल आपल्याला, चिमण्या वर्सेस अर्जुन. आणि गट क्रमांक 12मध्ये मिलिंद शेठ यांचा भुंगा पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो, या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा करून अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक 2मध्ये एक टॉपच्या लढत दिसेल आपल्याला, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या वर्सेस दुर्गा वर्सेस सुंदर किंवा साई. त्यानंतर गट क्रमांक 11मध्ये चिमण्या वर्सेस अर्जुन. नक्कीच या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.